Audio Jungle.
संत निरंकारी मंडळाच्या रक्तदान शिबिरात 103 जणांनी केलं रक्तदान. सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादानं संत निरंकारी मिशनच्या कवठे महांकाळ ब्रँचमध्ये झालेल्या रक्तदान शिबिरात 103 जणांनी रक्तदान करून मानवतेच्या कल्याणामध्ये आपला सहभाग नोंदवला. हे शिबिर जागतिक महिला दिनानिमित्तानं संपन्न झालं. रक्तदान शिबिराचं उद्घाटन सिव्हिल हॉस्पिटल कवठे महांकाळचे अधीक्षक डॉक्टर अजय भोसेकर यांच्या हस्ते आणि नंदकुमार झांबरेजी, झोनल इन्चार्ज सातारा यांच्या उपस्थितीत संपन्न झालं. निरंकारी मिशन यांच्या आपल्या वेगवेगळ्या उपक्रमांमधून विश्वासमोर ते आपला सुंदर आदर्श ठेवत आहेत. यामध्ये वृक्षारोपण, स्वच्छता अभियान, अमृत जल प्रोजेक्ट, आपदग्रस्तांसाठी मदत, रक्तदान शिबिर या सर्व उपक्रमांमधून विश्वाला मानवतेचा आणि विश्वबंधुत्वाचा भक्तिमार्गातून संदेश देत आहेत. खून नाली में नहीं, नाडी में बहना चाहिए या बाबाजींनी दिलेल्या संदेशानुसार मिशन प्रत्येक वर्षी लाखोंच्या संख्येनं रक्त संकलित करत असतं. या अभियानात तरुण मुलं सहभागी होतात आणि चांगल्या मार्गावरती आपला प्रवास करतात. ही गोष्ट सर्वांसाठीच प्रेरणादायी असल्याचं मत स्वतः रक्तदान करत डॉक्टर अजय भोसेकर यांनी व्यक्त केलं. रक्त संकलित करण्यासाठी सिव्हिल हॉस्पिटल मिरज आणि सांगली येथून दोन डॉक्टरांच्या टीम उपस्थित होत्या. रक्तदान करण्यासाठी प्रत्येकाचा उत्साह ओसंडून वाहत होता. हे तरुणांसाठी प्रेरणास्त्रोत होतं हे लक्षात आलं. यावेळी सेक्टर इन्चार्ज जालिंदर जाधव, क्षेत्रीय संचालक जगन्नाथ निकाळजे हे उपस्थित होते. रक्तदान शिबिराचं आयोजन ब्रँच मुखी शंकर पाटील आणि सेवादल संचालक उत्तम कांबळे यांनी केलं. यावेळी सर्व सेवादल बंधू भगिनी आणि महात्मा महापुरुष उपस्थित होते.